नाईक निंबाळकर फलटणमधलं राजघराणं, तालुक्यातलं मोठं प्रस्थ. फलटण तालुक्यात ज्यांची चलती असते किंवा फलटणमधलं राजकीय वारं जे ठरवतात ते म्हणजेच नाईक निंबाळकर. अशा नाईक निंबाळकरांच्या घरातच आज आयकरनं धाड टाकली आहे. विशेष म्हणजे ज्यांच्यावरती धाड पडली ते आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते. आणि हे नेते म्हणजे अजित पवारांसोबत असूनही राजकीयदृष्ट्या सध्या अंतर ठेवून काम करणारे नेते म्हणजेच रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू. पण भाऊ महायुतीतल्या पक्षात असतानाही दुसऱ्या भावावरती कारवाई कशी होते, याला राजकीय वास तर नाही ना? हे संपूर्ण प्रकरण एकंदरीत काय आहे समजावून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. फलटण तालुका सातारा जिल्ह्यातला महत्त्वाचा तालुका आणि विधानसभा लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनंही महत्त्वाचा मतदारसंघ. विधानसभेला इथून सचिन कांबळे पाटील निवडून आलेत, तर लोकसभेला रामराजेंनी महाविकास आघाडीच्या पवारांचे उमेदवार आणि माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटलांना पाठिंबा दिला होता. पण आता हे सगळं सांगण्यामागचं कारण असं की आज सकाळपासून फलटणमध्येच मोठ्या घडामोडी घडतायत. ते म्हणजे संजीवराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावरती छापेमारी झाली. त्यांच्या फलटणसोबतच पुणे आणि मुंबईतील मालमत्तांवरही कारवाई झाल्याची माहिती आहे. फलटणमध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध रामराजे नाईक निंबाळकर यांचं वैर सर्वश्रुत आहे. तरी महायुतीशी पटवून न घेणं नाईक निंबाळकरांना महागात पडताना दिसत असल्याची चर्चा आहे. कारण आज पहाटेपासून संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या घरी छापेमारी सुरू आहे. संजीवराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथराजे नाईक निंबाळकर हे दोघेही माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकरांचे चुलत बंधू आहेत. गोविंद दूध कंपनीतील व्यवहारासंदर्भात आयकर विभागाकडून चौकशी केली जात असल्याची प्राथमिक माहिती मिळते. आयकर विभागाचं पथक संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावरती सकाळी सहा पासून चौकशी करते, तरी बंगल्यात कुणालाही प्रवेश दिला जात नाहीये. खरं तर या कारवाईमागचं आयकर विभागाचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही आणि राजकीय कनेक्शन सांगायचं झालं तर संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी विधानसभा निवडणुकीआधीच शरद पवार पक्षामध्ये प्रवेश केला होता. तर रघुनाथराजे नाईक निंबाळकर हे आधीपासूनच शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत. पण रामराजे नाईक निंबाळकर हे टेक्निकली अजित पवारांसोबत असले तरी विधानसभा निवडणुकीत ते कुठेच दिसले नाही. त्यांनी बाहेर पडून कोणत्याही उमेदवाराचा प्रचार केला नाही, पण विधानसभेला दीपक चव्हाणांसाठी बैठका घेतल्या आणि छुपा पाठिंबा दिल्याचं बोललं जातं. पण लोकसभेला रामराजेंनी उघड उघड धैर्यशील मोहितेंना पाठिंबा दिला होता. आता रामराजे सुद्धा पवारांसोबत जातील अशा चर्चा होत्या, कारण त्या संदर्भात सूचक वक्तव्य खुद्द शरद पवारांनी इंदापुरात केलं होतं. ज्यावेळी हर्षवर्धन पाटलांनी पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला त्यावेळी पवारांनी आपल्याला फलटणमध्ये पण जायचे आणि म्हाड्यातही जायचे असं म्हटलं होतं. तर फलटण दौऱ्यावर असताना शरद पवारांवर रामराजेंच्या भेटीलाही गेले होते. पण रामराजेंनी अजूनही अधिकृतरित्या पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला नाहीये. आता पुढचं राजकीय पाऊल काय आहे? आधी सांगितल्याप्रमाणे रामराजे नाईक निंबाळकर हे टेक्निकली अजित पवारांसोबत आहेत, पण ते पक्ष कारवाईच्या भीतीनं कुठल्याही प्रकारे बाहेर पडून राजकीय भूमिका घेत नाहीयेत. कारण अजित पवारांनी भाजपसोबत जाणं त्यांना पटलेलं नाही अशी ही चर्चा स्थानिक पातळीवर होते.
दुसरीकडे याच रामराजेंचे जवळचे कार्यकर्ते हे ना शरद पवार ना अजित पवार तर थेट भाजपात प्रवेश करतायत. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं रामराजे आणि संजीवराजे हे कुठल्याही राजकीय पक्षासाठी मोठं शस्त्र असतील यात काहीच वाद नाहीये. कारण रामराजे विधिमंडळात म्हणजेच विधान परिषदेच्या सभापती पदाचा कार्यभार सांभाळत असताना इकडे फलटणमधलं राजकीय स्थैर्य संजीवराजेंनी टिकवल्याचं बोललं जातं. त्यामुळे विधानसभेआधी संजीवराजेंनी ठाम भूमिका घेत पवारांसोबत जाणं पसंत केलं. पण आता रामराजेंची नेमकी भूमिका काय असा सवाल उपस्थित होतोय. आता परत येऊयात आजच्या आयकर विभागाच्या कारवाईवर. याविषयी रघुनाथ राजेंनी प्रतिक्रिया देताना म्हटलं, आम्ही दोन नंबरच्या विषयात नाही, त्यामुळे काही डॅमेज होणार नाही. आम्ही राजघराण्यातून येतो, त्यामुळे आमच्याकडे काही वेडवाकडं सापडेल असं वाटत नाही, असं रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी म्हटलं. तरी आपल्याला संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.